जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करा या मागणीसाठी पिंपरी चिंचवडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात आले. हा कायदा आल्याने नागरिकांची गळचेपी केली जाईल असा आरोप यावेळी करण्यात आला. ब्रिटिशकालीन जुलमी कायदा रद्द करा असे आशयाचे फलक देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी हाती धरले होते. या कायद्यामुळे नागरिकांच्या अधिकारावर घाला घालण्याचे काम सरकार करणार आहे, त्यामुळे हा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी महाविकास आघाडीतर्फे करण्यात आली. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. त्याचबरोबर जर कायदा लवकरात लवकर रद्द झाला नाही तर मोठं आंदोलन येत्या काही दिवसात छेडणार असल्याचा देखील इशारा यावेळी देण्यात आला.
आंबेडकरांनी सगळ्या जाती धर्माच्या घटकांसाठी, मग त्यामध्ये शेतकरी असतील, कामगार असतील, हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, दलित असतील, मातंग असतील, आदिवासी असतील, अशा सगळ्या जाती धर्माच्या घटकासाठी जे संविधान आणलं, जी लोकशाही आणली, त्या लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम या राज्याच्या सरकारने त्या ठिकाणी चालवलेलं आहे. त्यांना कल्पना आहे, ते या ठिकाणी सत्तेवरती आलेले आहेत. देशामध्ये आणि राज्यामध्ये एक चुकीच्या माध्यमात सत्तेवरती आलेलं हे सरकार म्हणजे केंद्रातलं आणि राज्यातलं वोट चोरी जर लपवायची असेल, जे वोट चोरीच्या माध्यमातून देशभर जो प्रचार चालू आहे, तुमच्या आमच्या मतांची जी थट्टा करण्यात आलेली आहे, आपला लोकशाहीचा अधिकार त्या ठिकाणी हिरावून घेण्यात आलेला आहे, लोकशाहीची थट्टा करण्याचा प्रयत्न झालेला आहे, संविधान त्या ठिकाणी न मानण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशा या वोट चोरी करून सत्तेवरती आलेल्या या राज्याच्या आलेल्या सरकारचं त्या ठिकाणी जनसुरक्षा कायदा हा पारित करून कोणीही त्या ठिकाणी बोललं गेलं नाही पाहिजे, कोणीही त्या ठिकाणी आंदोलन केली नाही केली पाहिजे, आमचा मनमानी काय कारभार हुकुमशाही पद्धतीने तो चालला गेला पाहिजे, असा एक कलमी कार्यक्रम या राज्यामध्ये आरूढ झालेलं हे तीन चाकी सरकार करत आहे.